नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे कोल्हापूर पद्धतीने चिकनचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा पाहूया. मग त्यासाठी काय काय लागले साहित्य आणि कसा बनवला चिकनचा रस्सा त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि काय काय लागते ते साहित्य. इकडे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून असं बारीक चिरून घेतले. तुम्हाला जरी मोठे पीस ठेवायचे असेल तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे बारीक मोठं तुम्ही कट करून घेऊ शकता चिकन. चिकन आता मी बाजूला ठेवलं आणि हा गरम मसाला आहे, दालचिनी, लवंग, जिरे, खसखस, धने, ओला मसाला, लसूण, अद्रक, खोबरं, कांदा, कोथिंबीर. सुरुवातीला आपण गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये गरम मसाला आधी भाजून घ्या. मंद आचेवरती गरम मसाला भाजून घ्या. तर आता हा मसाला आपला भाजलेला आहे, एका डिशमध्ये काढून घ्या. आणि आता कांदा आणि खोबरं भाजून घ्या. थोडंसं तेल घाला आणि कांदा घाला. कांदा तांबूस कलरचा होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्या. त्यानंतर खोबरं घालायचं. तर आपला आता कांदाही भाजत आलेला आहे. आता आपण खोबरं घालूया. तर इथे खोबरं आणि कांदा एकत्र भाजून घेतलेला आहे आणि छानपैकी आता भाजलेला एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. तर आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आपण गरम मसाला वाटून घेऊया. गरम मसाला वाटल्यानंतर जो ओला मसाला आहे तो घालूया. कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि जो आपण भाजून घेतलेला आहे कांदा आणि खोबरं ते घाला. एकत्र मसाला केल्यानंतर जे जिरे असतात ते पटकन वाटले जात नाहीत, म्हणून आपण आधी गरम मसाला वाटून घेतला, त्यानंतर असा हा ओला मसाला असतो तो घालायचा. यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि मिक्सरमध्ये बारीक मसाला वाटून घ्या. आता इकडे अशा पद्धतीने हा मसाला वाटून तयार आहे. आपण आता मसाला बाजूला ठेवूया आणि आपल्या आता चिकनला आपण फोडणी देऊया. तर गॅसवरती जी कढई मसाल्यासाठी ठेवली होती त्याच कढईमध्ये मी तेल घातलं. तेल कमी जास्त तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही वापरा. जो मसाला वाटून घेतलेला आहे तो घातला. तेल सुटेपर्यंत मसाला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्या. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा चिकन मसाला, कोल्हापुरी लाल मसाला, सर्व तेलामध्ये आता मसाला भाजून घ्या. तेलामध्ये मसाला भाजल्यानंतर जे चिकन आपण स्वच्छ धुवून कट करून ठेवलं होतं ते घालायचं आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या.
अशा पद्धतीने सर्व चिकन हे मसाल्यामध्ये मिक्स करा आणि एक दोन मिनटासाठी याच्यावरती तसंच झाकण ठेवा, म्हणजे वाफेवरती अगोदर ते शिजलं जाईल. जे चिकनला पाणी सुटतं ते पूर्ण ह्या मसाल्यामध्ये मुरलं जातं, म्हणून असं आधी झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित हे चिकन वाफेवरती शिजवून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला आणि त्यानंतर परत आपण हे चिकन हलवून घ्यायचं आणि परत याच्यावरती आपण आता झाकण ठेवूया. दोन मिनिटांनी मी लगेचच झाकण उघडलं. असं मस्तपैकी असं छानपैकी चिकनला आपल्या मसाल्याचं ते तेल सुटलेलं आहे आणि गरम पाणी घाला. सुरुवातीला पाणी थोडं कमीच घालायचं, नंतर तुम्हाला लागल्यानंतर तुम्ही गरम पाणी याच्यामध्ये वापरू शकता. तर आता इथे पाणी वगैरे घालून मी सर्व आता मसाला ते मिक्स केलेला आहे. वरून छानपैकी अशी कोथिंबीर घाला. पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकण ठेवा. पहा आता पंधरा मिनिटानंतर चिकन आपलं छान शिजलेलं आहे आणि मस्त असा घमघमाट वास सुटलेला आहे आपल्या चिकनच्या रश्श्याचा. आता डिशमध्ये आपण सर्व करूया. म्हणजे एका वाटीमध्ये मी आता हे चिकनचा रस्सा सर्व करत आहे आणि छानपैकी असं ताट वाढत आहे आता मी. तर इकडे आता ह्या वाटीमध्ये मी चिकनचा रस्सा घेतलेला आहे आणि मी आता ही चिकनची थाळी तयार केलेली आहे. त्यामध्ये मी सुक्कं चिकन बनवले, पांढरा भात, चपाती, कांदा, लिंबू. मग कशी वाटली माझी ही आजची चिकन रस्सा रेसिपी कोल्हापुरी पद्धतीने? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.